Kunal Kamra म्हणतोय, कुणाल कामरांनी म्हटलंय की अजितदादा जे म्हटले तेच मी म्हटलोय, त्यामुळे माझं कुठं चुकत नाही.
कशामध्ये?
कारण की तुमचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होता.
कशामध्ये?
एकनाथ शिंदे.
हे का, एक मिनिट. आम्ही मागच्या काळामध्ये मी विरोधी पक्ष नेता होतो. विरोधी पक्ष नेत्याच्या काळात मी जे काही बोललो, आता त्यामध्ये मी माझी भूमिका त्यावेळेसच्या एकंदरीत परिस्थितीला अनुसरून बोललो. त्याच्यानंतर आम्ही एकत्रपणे निवडणुकीला सामोरं गेलो. लोकांनी आम्हाला त्यांचा सपोर्ट दिला, आम्हाला मताधिक्य मोठ्या प्रमाणावर मिळवून दिलं. आणि त्याच्यामुळं हे अशा जर मागच्या गोष्टी कुणी कुणी काय काय बोललो, त्या त्यावेळेस ती ती व्यक्ती कुठल्या पक्षात आहे आणि काय आहे त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारची वक्तव्य त्या ठिकाणी केली जातात. आम्ही आज एकत्र आहोत, आम्ही एकत्रपणे काम करतोय, राज्याला पुढे नेण्याचा मनापासूनचा प्रयत्न करतोय.
विरोधी पक्षनेते म्हणून त्यावेळेस तुम्ही ते वक्तव्य केलेलं होतं, त्यावेळेस मग ते वक्तव्य बरोबर होतं का?
हो, त्यावेळेस विरोधी पक्षाची भूमिका बजावत असताना ते वक्तव्य बरोबर होतं, आज ते वक्तव्य बरोबर नाही. समजलं?
ओके.